Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत.
गरमागरम वाफाळतं असं चाकवत व पालकचं मस्त चमचमीत गरगटं एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी सविस्तररित्या रेसिपी दाखवलेली आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बऱ्याच भाज्या खायला पौष्टिक असतात, पण त्या लोप पावत चाललेल्या आहेत. मार्केटमध्ये क्वचितच दिसतात, पण सीझनल भाज्या खाल्ल्या पाहिजे. त्यापैकी एक म्हणजे चाकवत. याचा गरगट म्हणजे पातळ आमटी खरंच खूप छान होते. तर पालक असतो त्याप्रमाणेच त्याच वर्गीक ही भाजी आहे. तर आज मी तुम्हाला पालक आणि चाकवत यांचं मिक्स गरगटं कसं करायचं ते दाखवणार आहे. चाकवत आणि पालक यांची पानं खोडून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. भाज्या चिरून धुण्यापेक्षा त्या धुवून मगच चिराव्यात. याआधी तुम्ही चाकवतचं नाव ऐकलं आहे का? चाकवत ही भाजी तुम्हाला माहिती आहे का? हे देखील नक्की कमेंट करून सांगा.
तर चाकवत आणि पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे चाकवत आणि पालकचं गरगटं बनवतोय, त्यामुळे भाजी जास्त प्रमाणात घेतली आहे. तर छान होतं याचं गरगटं. सोबतच थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे वाटाणे म्हणजेच मटार आहे हा फ्रोझन. तुमच्याकडे असतील तर घ्या, नाही घेतले तरी चालतील. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, माझ्याकडे अवेलेबल आहेत, याच्यामुळे देखील चव छान होते म्हणून मी घेतलेलं आहे. आणि इथे तूर डाळ, तर जितका पालक चाकवत आहे त्या अंदाजे मी इथे घेतलेले आहे. तर छोट्या वाटी जरा भरायला कमी अशी तूर डाळ घेतलेली आहे, जी धुवून घेतलेली आहे. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये हे गरगटं बनतं. तुम्ही यामध्ये आवडीनुसार बटाटा घालू शकता किंवा दुसऱ्या मिक्स डाळी देखील घालू शकता. फक्त तूर डाळ, टोमॅटो आणि भाज्या घेऊन देखील गरगटं छान होतं. तर आता हे सगळं आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत. डाळ धुवून घेतलेली आहे.
पालक चाकवत घातल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे शिजवतानाच मीठ टाकल्यास गरगटं चवीला खूप छान होतं, त्यामुळे मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तर पाणी भाजी बुडे इतपत टाकायचं आहे. पालेभाज्या शिजून त्याला पाणी सुटतं, त्यामुळे अगदी कुकर भरून पाणी टाकण्याची काही गरज नाही आहे. तर दाखवते त्या पद्धतीने भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. हवं तितकं पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावून 4 शिट्टी करून घ्यायची आहे.
4 शिट्टी दिल्यानंतर जे काही पालक, चाकवत आणि बाकी डाळ वगैरे आहे छान शिजलेलं आहे आणि गरगटं बनवण्यासाठी अगदी हे परफेक्ट झालेलं आहे. आता काय करायचं, एक रवी घ्यायची आणि रवीने हे छान घुसळून घ्यायचं आहे.
तर गरगट करण्याची खरी पद्धत हीच असते. याला रवीने छान असं घुसळून घ्यायचं, म्हणूनच ते गरगट असं नाव आहे, कारण सगळ्याचं एकत्र मिश्रण करून जे गरगटून घेतलं जातं ते म्हणजे गरगट. तर प्रत्येक पदार्थाचं नाव पडण्यापाठीमागे किंवा प्रत्येक जी रेसिपी तयार होते त्याच्या पाठीमागे काहीतरी कारणं आहेत आणि त्यानुसारच त्याला नावं पडलेली आहेत. तर बघा किती छान एकजीव झालेला आहे. तुम्हाला असं वाटलं जर 4 शिट्टीमध्ये छान शिजलेलं नाही आहे, तुम्ही एखादी दुसरी शिट्टी जास्त देखील करू शकता. तर जो चाकवत घेतलेला, पालक घेतलेला तो छान कोवळा असा होता, त्यामुळे इथे 4 शिट्टीमध्ये परफेक्ट शिजलेला आहे. तर हे सगळं छान असं एकजीव झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता डाळ किंवा बाकीच्या गोष्टी सुट्ट्या सुट्ट्या अजिबात दिसत नाहीयेत. आणि यामध्ये आपण हिरवा मटार घातलेला, त्यामुळे देखील छान रंग येतो. फक्त शेंगदाणे जे आहेत ते छान असे उकडलेले आहेत आणि ते असे अख्खे अख्खे दिसतात. तर असं छान आधी हे गरगटून घ्यायचं, म्हणजे रवीने घुसळून घ्यायचं आहे. एक भांडं ठेवलेलं आहे, भांड्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. या तेलामध्ये मी भजी फ्राय केलेले, भजी तळलेले, त्यामुळे याचा रंग तुम्हाला असा दिसतोय. तर हे रोजचं जेवणाचं तेल आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे. जिऱ्यामुळे फ्लेवर छान येतो. जिरे तडतडले की यामध्ये लसूण ठेचून घेतलेला आहे. आवडीनुसार लसूण कमी जास्त घेऊ शकता. मी ते लसूण जास्त प्रमाणात घेतलेला आहे, कारण गरगटाला म्हणजेच गरगट करताना लसणाचा फ्लेवर छान येतो. लसणाचा रंग छान असा करपूस झालेला आहे. आता यामध्ये मी एक 2 ते 3 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालते, म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. मसाला घालून तेलात छान परतून घ्यायचं. रंग काय सुंदर दिसतोय बघा. अगदी थोडीशी हळद, फोडणी तरी चांगली तयार झालेली आहे. आता यामध्ये बाकी मिश्रण ओतूयात.
तर गरगट हे खूप प्रमाणाबाहेर पातळ नसतं, साधारणतः जाडसरच छान लागतं. तर कुकरमध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालणार आणि जे राहिलेलं मिश्रण आहे ते त्याच पाण्याने असं ढवळून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती पातळ हवं किती घट्ट हवं तितकं बनवू शकता. शिजवताना मीठ घातलेलं, त्यामुळे आता मीठ घालण्याची काही गरज नाही आहे. तर बघितलेलं आहे अगदी मोजक्या साहित्यामध्ये झटकीपट मस्त गरगट तयार होतं. आता याला छान उकळी आणून घ्यायची आहे. गरगट्याचा रंग असा हिरवटच छान वाटतो, त्यामुळे डाळ वगैरे घालताना शक्यतो कमी प्रमाणात घालावी आणि भाजीचं प्रमाण जास्त असायला पाहिजे. नुसत्या चाकवतचं देखील गरगट छान होतं, नुसत्या पालकचं देखील छान होतं, पण चाकवत आणि पालक यांचं मिक्स गरगट केलं तर त्याची चव खरंच खूप छान लागते. कन्सिस्टन्सी बघू शकताय तुम्ही. तर ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा भात यासोबत हे खूप छान लागतं. सगळं किती अगदी एकजीव झाले बघा. यासाठी ज्यावेळेस आपण भाज्या चिरतो त्यावेळेस त्या बारीक चिरायच्या. याला चांगली उकळी येऊ देत. तर बघा गरगटाला छान उकळी सुटलेली आहे. आता मी गॅस बंद केलाय. तर बघूनच किती छान वाटतंय ते बघा. अगदी वासानेच भूक लागेल आणि खावंसं वाटेल असं गरगट तयार झालेलं आहे. एकदा या पद्धतीने चाकवत आणि पालकचं गरगट तयार करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लेस फूड रेसिपीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जे काही बेल आयकन दिसते म्हणजेच घंटे दाबायला अजिबात विसरू नका. जर तुमच्याकडे चाकवत अवेलेबल नसेल, नुसत्या पालकाचं गरगट केलं तरीही चालेल किंवा नुसत्या चाकवतचं केलं तरीही चालेल. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. भेटूया अशाच एका पारंपरिक आणि नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझ्या रेसिपीज बघत राहा. व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.